महाराज की जय. स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ जय शिवराय, जय जिजाऊ जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचा आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, द्रौपदी, परमप्रतापी, प्रबुद्ध बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, अंगावर सरकन काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी वेदांत वाकचौरे आज मी येथे अशा एका महान महापुरुषाची गाथा उलगडणार आहे याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजय सारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शोभा होऊन गेला, असा असा मर्द मराठा शोभा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावं लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच येथली माती त्याच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव हे भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहे. कोण होते हे शिवाजी, असे कोणते काम केले होते त्यांनी की आज साडेतीनशे वर्ष होऊनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडत, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचाराचा सह्याद्रीला आणि विचाराचा सागरी लहरींना माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे व सर्वांना प्रेरणा देणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य ते जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोण एके काळी आम्ही जनावरांसारखं जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडत, पण आमच्या देहावर देखील अधिकार राहिला नव्हता. येथील जनावर आणि माणसा तर दूरच, पण येथील मंदिरातील देवही सुरक्षित राहिला नव्हता. या दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ यांचा विवाह तोंडीस तोंड निजामशाहीचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांचे सुपुत्र शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी या महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाई व्हायच्या. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जाई मारले जायचे. महाराष्ट्राच्या भूमीचे खूप मोठे नुकसान व्हायचे. याच दरम्यान महाराष्ट्राच्या भूमीला हा होता एक झंकार, धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली. फाल्गुन वैद्य तृतीया शके पंधराशे एक्कावन्न एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊची पुण्य फळाला आली होती.
कारण जनतेचा पोशिंदा जन्मला, माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजामातीच्या संस्काराखाली हळूहळू वाढत चालू लागले. जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठीची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणूनच म्हणावेसे वाटते की थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फुटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाव न मिटणार, नाव तुमचे नाव न मिटणार. अशा वीर मातेने घडवलेला कसा असेल तो पुत्र, कसे असतील ते राज्य, कसे असतील ते राजे आणि कसे असतील ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मना मनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधीही नष्ट होत नाही आणि या अशा या विचारांना घडविण्याचे काम केले राजमाता जिजाऊंनी. मातीकडून मिळाले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन शिवरायांनी डोळ्यासमोर ठेवला आणि त्याप्रमाणे वाटचाल सुरू केली. सह्याद्रीची भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, सूर्याजी, नेताजी, बाजी यासारखे जीवाला जीव देणारे मावळे गोळा केले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतात घुमली आणि वयाच्या सोळाव्या वर्षीपासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. त्यांची जात होती मर्द मराठ्याची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची, मुहूर्त मेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. शिवरायांनी आपले शौर्य, कल्पकता, संघटन, बुद्धी कौशल्य, राज्यपालन, श्री दाक्षिण्य आदी गुणांची गेले कित्येक शतके पारतंत्र्यात बुलाल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या भूमीला स्वातंत्र्य मिळून गेले. शिवरायांनी आपले शौर्य शिवरा शिवरायांनी आपले शौर्य महाराष्ट्राला दाखवून दिले. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाही आणि इतिहास घडवणारे माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाही. हा एक इतिहासच आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास यात मातीत छत्रपती शिवरायांनी घडवला. घेऊन मुठभर मावळे आणि नितळी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या कार्याची महती, तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती. मित्रांनो, आजच्या युगात खरी गरज आहे ते महाराजांचे विचार आणि गुण अंगी बाळगण्याची, शिवरायांचे इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे वाटचाल करण्याची, परत तिला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, हीच असेल शिवछत्रपतींची जयंती. शेवटी जाता जाता मला एवढेच म्हणावेसे वाटते की तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, शिवशाहीची सारे तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारे तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझे छोटेसे भाषण संपवतो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टवधान दैष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.